संविधान दिन कधीपासून साजरा होतो?
माहीत नाही.
संविधान दिन कधी असतो?
संविधान दिन सव्वीस जानेवारी.
सव्वीस जानेवारीला. मूलभूत कर्तव्य काय आहेत?
मूलभूत कर्तव्ये आपले नाही माहिती.
मूलभूत अधिकार.
अधिकार.
दिन कधी असतो?
सव्वीस नोव्हेंबर.
कधीपासून साजरा होतो?
हा एकोणीसशे सत्तेचाळीसपासून.
सत्तेचाळीस. मूलभूत अधिकार काय आहेत?
मूलभूत अधिकार माझ्या मला इतके मला माहीत नाही, पण हां.
बरं.
संविधान दिन आता आपला उद्या आहे, जसं आज सव्वीस डिसेंबर हा आपला संविधान दिन आहे.
हम्म. उद्या सव्वीस डिसेंबर आहे का?
हो.
सव्वीस डिसेंबर आहे. कर्तव्य काय आहेत?
कर्तव्य म्हणजे आपलं कर्म, आपण काय करतो, आपण काय कुठल्या पण गोष्टी करू शकतो, त्यात आपल्याला कोणी अडवू शकत नाही, म्हणजे काही करायला.
आप आपले Fundamental Rights काय आहेत?
मूलभूत कर्तव्य संविधानाचे जे स्वातंत्र्य म्हणजे राईट्स.
राईट्स. बरं. हां, अधिकार.
शाळेत आपला इतिहास फक्त आपल्याला प्रस्तावना, संविधानाचे प्रस्तावना वगैरे ते शिकवतात.
हम्म.
संविधानामध्ये नेमकं काय आहे, संविधान कसं तयार केलं, संविधानातले कायदे वगैरे कसे आहेत, कलम काय आहेत, हे मला वाटतं ते जे स्पर्धा परीक्षा वगैरे जे करते ते त्यात तरी त्यांचा अभ्यास होतो, पण जे एक सामान्य आपल्या अभ्यासक्रमामध्ये एवढं डिटेलमध्ये नाही आहे.
हम्म. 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 नमस्कार, अ, मी दीपक पाठक आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतो Azad Marathi मध्ये. सव्वीस नोव्हेंबर हा तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की संविधान दिन म्हणून अ, साजरा केला जातो. मात्र अ, देशाला स्वातंत्र्य मिळून आणि संविधान स्वीकारून एवढी वर्ष झाली तरीही अ, संविधान लोकांपर्यंत पोहोचलं आहे का, लोकांना आपले मूलभूत अधिकार माहिती आहेत का आणि लोकांची मूलभूत कर्तव्य, संविधानाला अपेक्षित असणारे कर्तव्य काय आहेत हे माहिती आहे का, हे आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण अत्यंत महत्त्वाचं आहे. या देशाचा आत्मा म्हणजे संविधान आहे आणि संविधानामध्ये असणारी मूलभूत कर्तव्य आणि अधिकारच जर लोकांना माहिती नसतील तर देशाचं एकंदरीतच भवितव्य अवघड आहे असं म्हटलं तरी चालणार नाही. आज आपण काही तरुण मुलांशी, अ, तरुण मित्रांशी आपला संवाद साधणार आहोत आणि अ, त्यांना याबद्दल किती माहिती आहे हे जाणून घेणार आहोत. चला. संविधान दिन कधीपासून साजरा होतो?
माहीत नाही.
संविधान दिन कधी असतो?
संविधान दिन सव्वीस जानेवारी.
सव्वीस जानेवारीला. बरं. आपले मूलभूत अधिकार काय आहेत माहिती आहे का?
Right to right to education, right to freedom, something like that. पूर्ण माहीत नाही.
कर्तव्य.
कर्तव्य, चांगला नागरिक व्हा.
हम्म. संविधान दिन कधी असतो?
संविधान दिन सव्वीस सव्वीस जानेवारी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली साजरा केला जातो.
का का केला जातो?
त्या दिवशी संविधान लिहिलं गेलं होतं आणि आपल्या भारताचे भारताचे संविधान लिहिलं गेलं होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते लिहिलं होतं.
बरं. हम्म, आपले मूलभूत कर्तव्य काय आहेत?
मूलभूत कर्तव्ये आपले नाही माहिती.
मूलभूत अधिकार.
अधिकार.
काय भानगड आहे असं लोकांपर्यंत अजून का पोहोचलेलं नाही?
ते एवढं प्रचार वगैरे नाही झाला आहे त्याचा किंवा आपल्याला श शाळेमध्ये एवढं शिकवलं नाही जात. आपल्याला शाळेमध्ये जास्ती तर आपलं ब्रिटन किंवा आपल्या मुघलांचा इतिहास शिकवला जातो, त्यामुळे आपल्याला याबद्दल माहिती कमी आहे. ते आपण आणलं पाहिजे असं मला वाटतं.
संविधान दिन कधी असतो आपला?
संविधान दिन आता आपला उद्या आहे. जसं आज सव्वीस डिसेंबर हा आपला संविधान दिन आहे.
हम्म. उद्या सव्वीस डिसेंबर आहे का?
हो,
सव्वीस डिसेंबर आहे.
पंचवीस डिसे स सव्वीस नोव्हेंबर.
ओके, बरं. का कधीपासून साजरा करतोय आपण संविधान दिन?
म्हणजे जो पण जो सव्वीस डिसेंबर म्हणजे त्या दिवशी आपलं संविधान हे झाला होता, तेव्हापासून आपण हे करतो.
हे म्हणजे काय?
म्हणजे संविधान त्या दिवशी आपलं लिहिला गेला तर म्हणजे पूर्ण झाला होता.
ओके. आपले मूलभूत अधि
बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला होता. तर मग जेव्हा कंप्लीट झाला त्या दिवसापासून आपण हे करतो.
बरं, आपले मूलभूत अधिकार काय आहेत माहिती आहे का?
आपले मूलभूत अधिकार म्हणजे तेच फ्री फ्रीडम ऑफ स्पीच आणि म्हणजे फ्रीडम ऑफ स्पीच झालं, राईट टू ॲक्ट झालं, राईट टू इन्फॉर्मेशन झालं, असे आपले मूलभूत अधिकार ते आपल्या संविधानाने दिलं आहे.
हम्म. हम्म. कर्तव्य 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 काय आहेत?
कर्तव्य कर्तव्य म्हणजे आपलं कर्म, आपण काय करतो, आपण काय कुठल्या पण गोष्टी करू शकतो, त्यात आपल्याला कोणी अडवू शकत नाही, म्हणजे काही करायला.
आपले कर्तव्य काय आहे देशाप्रती?
आपले कर्तव्य तेच की आपण म्हणजे देशाचे नियम पाळले पाहिजे, देशाचे म्हणजे जे संविधानाचे नियम आहेत ते पाळले पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे गुन्हेगारी त्या त्या, त्या गोष्टीमध्ये जा गेलो नाही पाहिजे. जे आपले नियम नियम आहेत, ट्रॅफिक नियम झाले, वेगळे वेगळे झाले, मग मग त्या सगळ्या सर्व प्रकारचे नियम पाळले पाहिजे.
हम्म.
आपला एक कर्तव्य सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो वोटिंगचा.
संविधानाबद्दल तुला काय वाटतं? संविधान
वोटिंग पण आपण केलं पाहिजे, तो आपल्याला संविधानाने दिला आहे.
हम्म. अ, संविधानाबद्दल तुला काय वाटतं?
संविधान म्हणजे संविधान सगळ्यात महत्त्वाचं देशाचं हे घटक, त्याच्यावरती सगळं देश चालतो. जसं आपण बघितलं खूप देश असे आहेत जिथं हुकुमशाही आहे, संविधान नाही, मग त्या देशाची अवस्था आपण बघू शकतो.
हम्म. हम्म.
आणि काही काही म्हणजे हुकुमशाही आहे, म्हणजे त्यांना स्वतःचे अधिकार नाही. जसं आपण नॉर्थ कोरिया, साऊथ कोरिया वेगवेगळे देश बघू शकतो.
हम्म.
आपला जो भारत देश आहे ह्यो आपल्या संविधानावरती सगळं टिकलेला आहे. संविधानावर आपला देश चालतो, म्हणजे प्रत्येकाला काय प्रत्येक गोष्टीचा अधिकार आहे. ते जर दुसरे देश बघितले बिना संविधानाचे, त्यांना नाहीच ते असं.
हम्म. दादा, संविधान दिन कधी असतो?
सव्वीस नोव्हेंबर
कधीपासून साजरा होतो?
हा एकोणीसशे सत्तेचाळीसपासून.
सत्तेचाळीसपासून. बरं. आणि अ, आपले मूलभूत अधिकार काय आहेत?
मूलभूत अधिकार संविधानाने दिलेले एक दोन सांगू इच्छितो.
हम्म. हम्म. सांग.
तसा जीवन जगण्याचा अधिकार, त्याच्यानंतर कुठल्याही भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जमीन घेण्याचा अधिकार, त्यानंतर स्वतःचे विचार मांडण्याचा अधिकार,
हम्म. हम्म.
संघटित होऊन शांतपणे आपले आपापले मत मांडून किंवा संघर्ष करण्याचा अधिकार.
हम्म. कर्तव्य?
मूलभूत कर्तव्यामध्ये काय सांगू इच्छितो की वृद्धांचा आदर करावा, त्यानंतर
हम्म.
एवढं आठवते मला.
संविधान दिन कधी असतो?
संविधान दिन सव्वीस नोव्हेंबरला.
सव्वीस नोव्हेंबरला.
हां.
बरं, कधीपासून साजरा होतोय काय माहिती आहे का?
एकोणीसशे एकोणपन्नासपासनं.
का का साजरा करतो आपण?
का म्हणजे संविधान त्या दिवशी सादर केलं होतं संसदेमध्ये.
बरं, आपले मूलभूत अधिकार काय आहेत?
मूलभूत अधिकार माझ्या मला इतके मला माहीत नाही, पण हां.
बरं, कर्तव्य काय कारण आहे, का आठवत नाही? म्हणजे असं काय एज्युकेशनमध्ये आपल्या काही वाचण्यात आले का नाही?
मी हो वा मी सी ई टीच्या मी वाचलेल्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्या आधी.
बरं,
ते कसं होतं विसरून गेलं फक्त थोड्याशा गोष्टी आणि काही नाही.
संविधान दिन कधीपासून साजरा होतो?
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास.
बरं, आपले Fundamental Rights काय आहेत?
मूलभूत कर्तव्य संविधानाचे जे स्वातंत्र्य म्हणजे राईट्स.
राईट्स. बरं, हां, अधिकार अधिकार
ओके, तर आपलं सगळ्यात महत्त्वाचं कर्तव्य हे की संविधानाचं प अधिकार मला नाही माहीत.
अधिकार कर्तव्य.
कर्तव्य संविधानाचं रक्षण करणे, जे पर्यावरणाचं रक्षण करणे आणि जे कायदे आहेत त्यांचं व्यवस्थित पालन आणि हे करणे, आपण त्यानुसार वागणे.
हम्म, हम्म, हम्म. लोकांना आपले अधिकार आणि कर्तव्य माहिती आहेत का?
नाही मोस्टली, कारण कधी संविधान हा फक्त आपल्याला दहावीच्या म्हणजे यामध्ये फक्त नागरिकशास्त्राचे फक्त दोन किंवा तीन धडे असतात.
का बरं, का काय कारण काय? हां
तर ते सायन्स जे बॅकग्राऊंड असतं किंवा फक्त आर्टचे लोकच ते संविधान मोस्टली परीक्षामध्ये असतं म्हणून वाचतात, तर दुसरे कोणी वाचतच नाही आणि ते असं नेसेसरी नसल्यासारखंच वाटतं.
हां हां
जेव्हा गरज पडते तेव्हा संविधानाची आठवण येते लोकांना.
कधी गरज पडते?
जेव्हा आपल्या कोणी एखादी चूक होते, जसं की आता ट्रॅफिकचा मी सिग्नल जेव्हा तोडतो तर तेव्हा मला कळतं की हा राईट असला पाहिजे, म्हणजे आपल्या कायद्याची गरज नाही नाही म्हणजे सिग्नल तोडला की आपला कायदा आठवतो, मग तेव्हा मग संविधानाची हे होते.
हां, काय सिग्नल तोडायचा राईट असं? हां,
जेव्हा आपण चूक करतो तेव्हा संविधान कळतं.
ओके. संविधान दिन कधी असतो?
संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपलं संविधान अंमलात आणलेलं.
हम्म. तेव्हापासून साजरा होतोय.
हा,
बरं, आज लोकांपर्यंत संविधान पोहोचलंय का?
लोकांपर्यंत म्हणजे सामान्य नागरिकांपर्यंत जेवढं संविधान पोहोचायला पाहिजे होतं तेवढं तर मला तर वाटतं आत्तापर्यंत नाही पोहोचलं.
काय कारण आहे?
आता कारण आता आपली लोकशाही वगैरे जे आहे तर ते म्हणजे सामान्य नागरिकांपर्यंत नाही पोहोचलं मला तर वाटतं असं.
हम्म. मग शाळेत वगैरे शिकला नाही का?
शाळेत शिकवतात, पण शाळेत आपला इतिहास फक्त आपल्याला प्रस्तावना, संविधानाचे प्रस्तावना वगैरे ते शिकवतात.
हम्म.
संविधानामध्ये नेमकं काय आहे, संविधान कसं तयार केलं, संविधानातले कायदे वगैरे कसे आहेत, कलम काय आहेत, हे मला वाटतं ते जे स्पर्धा परीक्षा वगैरे जे करते ते त्यात तरी त्यांचा अभ्यास होतो, पण जे एक सामान्य आपल्या अभ्यासक्रमामध्ये एवढं डिटेलमध्ये नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि संविधान म्हणजे हे अभ्यास आपण <clears throat> ते खूप अभ्यासपूर्वक आहे, अभ्यासपूर्वक तयार केलेलं आहे. आणि त्याचा अभ्यास करणं म्हणजे हे एक खूप म्हणजे सामान्य मला वाटतं विद्यार्थ्याचं तरी काम नाही आहे.
ओके.
अ, संविधान दिन कधी असतो?
सव्वीस नोव्हेंबर.
कधी अ, कधीपासून साजरा होतो?
कधीपासनं? ओके, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास.
बरं, आपले मूलभूत अधिकार काय आहेत?
मूलभूत अधिकार, समतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाविरुद्धचा अधिकार, सांस्कृतिक आणि अल्पसंख्याक विद्यार्थ्यांचा व्यक्तींचा अधिकार आणि जगण्याचा अधिकार.
बरं, आणि कर्तव्य?
कर्तव्यामध्ये या देशाच्या सर्व सांस्कृतिक धरोहरांना सुरक्षित करणं, या देशाचा नागरिक म्हणून जे इति कर्तव्य आपल्याला दिलेले आहेत डी डी पी एस पीमध्ये किंवा फंडामेंटल ड्युटीजमध्ये त्यांचं पालन करणं, या देशाच्या इन्व्हायरमेंटचं, पर्यावरणाचं संरक्षण करणं, संवर्धन करणं, या सर्व कर्तव्यांच्या बाबी आहेत.
हं, हं, हं. लोकांपर्यंत संविधान पोहोचले असं वाटतं का? आता देशाला एवढे वर्ष झालं स्वातंत्र्य होऊन, संविधान स्वीकारून.
नाही, लोकांपर्यंत संविधान पोहोचलं नाही म्हणण्याऐवजी मला वाटतं लोकांपर्यंत संविधान योग्य पद्धतीने पोहोचलं नाही.
हं,
कारण संविधानाची बाजू मांडत असताना लोकांपर्यंत संविधान हे फक्त काही निवडक बाबींमध्ये, काही व्यक्तींच्या संदर्भामध्ये आणि फक्त संविधान एक कायद्याचं दस्तऐवज इतकंच म्हणून पोहोचले.
हं,
त्याच्या पुढे जाऊन संविधानिक नीतिमत्ता किंवा कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी आपण ज्याला म्हणतो त्या स्वरूपात ते नाही पोहोचलं.
हं.
सव्वीस नोव्हेंबर
सव्वीस नोव्हेंबर कधीपासून साजरा होतो?
एकोणीसशे एकोणपन्नास नंतर.
साजरा होतो.
हां, म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नासपासून कदाचित. हां.
बरं, आपले मूलभूत कर्तव्य काय आहेत माहिती आहे का?
मूलभूत कर्तव्य,
हं,
मूलभूत कर्तव्य का?
हं,
काय, जे नियम आहेत ते पाळायचेत, जे संविधानामध्ये लिहिले आहेत, जसे की छोटे छोटे स सा ट्राफिकचे रूल्स असोत किंवा सिविक सेन्स, म्हणजे जो सपोज कुठे थुंकायचं नाही, कुठे जे स्थळं आहेत आपले ऐतिहासिक स्थळं, त्यांना घाण नाही करायची, किंवा बाकी जे असेन्शियल्स गोष्टी आहेत ते पण पाळू शकतो आपण, ते पाळणे वगैरे, किंवा आणखी काय म्हणतात, तेच.
हं, हं. अधिकार?
मूलभूत अधिकार.
मूलभूत अधिकार,
हं,
काय अधिकार संविधानामुळे आपल्याला मिळाले?
हं, हं.
अधिकार म्हणजे आपण बोलू शकतो कुठे पण, म्हणजे आपला मत कसाही असो मांडू शकतो, कुठेही मांडू शकतो.
बरं. मांडू.
त्यानंतर वोट, एक वोट, इलेक्शनचा अधिकार आपल्याला.
हं, हं,
त्यानंतर त्याचे काहीतरी आलं तरी मनात, हां, एक अधिकार मला कळालं की मी नाग भारताचा नागरिक म्हणून माझा व्यवसाय किंवा स्थान मी भारतात कुठेही ते करू शकतो. म्हणजे कुठल्याही युनियन टेरिटरीजमध्ये करतो की नाही मला माहिती नाही, पण कुठल्याही स्टेटमध्ये जाऊन मी नोकरी आणि मी स्वतः तिथे राहू शकतो किंवा एक छोटी जमीन घेऊ शकतो तिथे.
हं. अ, संविधान दिन अ, कधी असतो काय?
सव्वीस नोव्हेंबर.
सव्वीस नोव्हेंबर. बरं, आपलं अ, मूलभूत अधिकार माहिती आहेत का?
हो, माहितीत ना.
काय आहेत मूलभूत अधिकार?
आपल्या राईट अँड इक्वॅलिटी, फ्रीडम, त्याच्यानंतर कल्चरल ॲक्टिव्हिटीज, याच्यामध्ये सगळ्यांना जे आपल्या समांतर जे हे मिळतं त्याला मूलभूत अधिकार म्हणतात.
हं, हं, हं. बरं, आणि कर्तव्य?
हं. कर्तव्य, संविधानाचा आदर केला पाहिजे.
हं,
जे रूल्स आहेत ते सर्व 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 सर्वांना सा सारखेच आहेत.
हं,
म्हणजे इलेक्शन असेल, इलेक्शनमध्ये सर्व ज्यावेळेस आपलं संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ज्यावेळेस आपलं संविधान अंमलात आणलं, त्यावेळेस जे आपले जे कायदा सुव्यवस्था जे सगळे जे नियम आहेत, तो मुख्यमंत्री जरी असला नाही, जर जरी पंतप्रधान जरी असला आणि एक सामान्य नागरिक जरी असला तरी ते अधिकार सर्वांना सारखेच आहेत.
हम्म. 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 हम्म.
आता उदाहरणार्थ एखादं जर काम केलं आहे, एक उदाहरणार्थ एखादं मोठं बजेट सँक्शन आहे, एखादं रोडचं काम केलं आहे, पण त्या रोडचं काम करताना जर समजा मी एक सर्वसामान्य नागरिक आहे, त्याविषयी त्या बजेटमध्ये जर त्या काही जर मला वाटलं समजा त्याच्यामध्ये काही घोटाळा झाला आहे, मी जर माहितीचा अधिकार जर टाकला तर मला त्या बजेटचं किती बजेट झालं, किती खर्च झाला, हे सगळं मिळू शकतं.
हम्म. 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 हम्म.
ते बी एक संविधानाच्या आधारेच मला मिळू शकतं.
संविधान लोकांपर्यंत पोहोचले असं वाटतंय का?
नाही, संविधान मी माझं म्हणणं आहे की असं आहे की संविधान हे लोकांपर्यंत आपल्याला एवढंच माहिती की आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, हेच संविधान माहिती, जे संविधानाची मेन पार्श्वभूमी आहे.
हम्म. हम्म.
संविधान हे आपल्यासाठी जी घटना घटना कशासाठी तयार केलेली हे मेन अनेक जनतेपर्यंत माहीत नाही आहे.
हम्म.
जसं की आपल्याला इतिहास जे इतिहास जे शिकवला जातो अठराशे सत्तावन्नचा उठाव, त्यापेक्षा जर तुम्ही संविधान कसं तयार केलं, संविधानामधले कलम, नागरिकशास्त्र, पंचायत राज हे जर शिकवलं तर त्यापेक्षा मग आपले जे नाता जे जे लोक आहेत, जे युवक आहेत त्यांना संविधानामधून खूप प्रेरणा घेण्यासारखं आहे.
हम्म.
आता सत्तेचा सत्तेचाळीस देशांचा अभ्यास करून आपली राज्यघटना तयार क तयार केलेली आहे आणि राज्यघटना तयार करण्यासाठी एक किंवा दोन वर्ष नाही लागलेली.
हम्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस ती घटना तयार केली त्यावेळेस एकोणीसशे एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घटना ती हा सुपूर्द केलेली, पण एकोणीस आपलं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ती अंमलात आणली आणि जालना अंमलात आणली आणि सव्वीस सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो.
हम्म. सव्वीस नोव्हेंबरला काय आपला देशाचा महत्त्वाचा दिवस असतो, काय असतं सव्वीस नोव्हेंबर?
सव्वीस नोव्हेंबरला दोन गोष्टी आहेत.
हम्म.
काळी बाजू सांगायची म्हणलं तर सव्वीस अकरा जो झालेला हल्ला आहे तो भारत कधीच विसरू शकत नाही.
हम्म. हम्म.
आणि दुसरी म्हणजे आपल्या संविधानाच्या रचनेचा तो दिवस मानला जातो.
हम्म.
तर संविधानाबद्दल बरेच काय आहे ज्याची जनजागृती खूप गरज आहे.
हम्म.
छोट्या छोट्या गोष्टी असतील, कायदे असतील, काही मूलभूत गरजाच्या मदती असतील ज्या काही संविधानातून तुम्हाला मिळतील, ह्याची साध्या लोकांना किंवा जे ह्या ह्या गोष्टीपासून दूर आहेत त्यांना ह्याची जागरूकता झाली पाहिजे किंवा त्यांना ह्या गोष्टीचं महत्त्व कळलं पाहिजे की संविधान कळून घेणं किंवा समजून घेणं हे का गरजेचं आहे.
हम्म. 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 बरं. हम्म. आपलं काय मूलभूत अधिकार काय आहेत आपले?
हाच तुम्ही तुम्ही जो आत्ता करताय तो एक मूलभूत अधिकार आहे की तुम्ही मला मोकळ्या मनाने विचारू शकतात, हा एक मूलभूत अधिकार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही कोणत्याही शंकेपुढं प्रश्नचिन्ह उभा करून मांडू शकतात, हा एक मूलभूत अधिकार आहे जो की सोप्या भाषेत, संविधानिक भाषेत ह्याला सांगायचं म्हणल्यास खूप अवघड आहे, पण सोप्या भाषेत सांगायचं म्हणल्यास की तुमचा वावर असेल, तुम्ही फिरताय, तुम्ही संचारताय, तुम्ही जे काही शिकताय, ह्या तुमचे मूलभूत अधिकार आहेत.
हम्म. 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 हम्म.
कुठं तुम्हाला कशाची माहिती मिळवायची असेल, कोणत्या गोष्टीच्या विरोधात तुम्हाला काही उभा करून त्याचा माहिती काढायची असेल, हा पण एक तुमचा मूलभूत अधिकार आहे माझ्या दृष्टिकोनाने.
हम्म. हम्म. बरं. कर्तव्य?
कशाप्रती?
मूलभूत कर्तव्य काय आहेत आपल्या घटनेला अपेक्षित?
घटनेला अपेक्षित कर्तव्य हेच आहेत की घटनेने जी रचना उभा करून दिली आहे तिचं पालन करणे, ते पालन पोषण करत राहणे, त्या गोष्टीला महत्त्व देणे हे आपले कर्तव्य आहेत आणि ते आपल्याला त्या गोष्टी जपता आल्या पाहिजेत.
हं. हं. हां. ओके. ओके.